नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता तुम्ही पाहिलं तर भूमिपुत्रांचे सर्वे सर्व ज्यांनी या भूमिपुत्रांना न्याय देण्याचा प्रयत्न केला ते दिबा पाटील यांची 99वी जयंती 13 तारखेला ती साजरी होणार. त्याच्यानंतर शताब्दी वर्ष सुरू होते आणि कोळी आगरी युवा फाउंडेशनचे, युथ फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश पाटील हे उद्याचा जो एक कार्यक्रम करणार आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये आगरी कोळी समाजामध्ये जे समाज प्रबोधनात्मक असे जे काही उल्लेखनीय कार्य केलं असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य करणार असतील तर त्यांचा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ते सन्मानसुद्धा करणार आहेत. सर, काय सांगाल तुम्ही दिबा पाटीलांच्या संदर्भात आणि तुम्ही कोळी आगरी युथ फाउंडेशन एक तयार केलेलं आहे ज्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा तुम्ही राबवता. हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाची रूपरेषा तुमची कशी असणार आहे?
नमस्कार. उद्याला म्हणजे 13 जानेवारी 2025 रोजी लोकनेते दिबा पाटील साहेब यांची 99वी जयंती आहे आणि त्यानंतर दिबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होतं आहे. त्याचबरोबर आगरी कोळी युथ फाउंडेशनचा 12 वर्धापन दिन आपण त्याच दिवशी साजरा करतो आहे. लोकनेते दिबा पाटील साहेबांची नेहमीच इच्छा राहिलेली आहे की समाजाची दशा आणि दिशा जर का बदलायची असेल तर त्याचा मार्ग हा शिक्षणातून जातो. त्याच्यामुळेच अगदी शाहू फुले आंबेडकर यांना आणि रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील यांना दिबांनी आपले आदर्श मानलेलं होतं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी शिक्षणाचा प्रचार प्रसार रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, आपल्या उत्तर कोकणामध्ये केलेला होता आणि त्यांचाच विचार पुढे घेऊन आगरी कोळी युथ फाउंडेशन आगरी कोळी समाजामध्ये जी मुलं उच्च शिक्षित झालेली आहेत, अशा उच्च शिक्षित म्हणजे डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, CA झालेले आहेत, वकील झालेले आहेत, PhD केलेले आहेत, मास्टर्स केलेले आहेत, अशा उच्च शिक्षितांचं 23-24मध्ये जे उच्च शिक्षित झालेत त्यांचा सन्मान आपण दिबांच्या या 99व्या जयंतीच्या निमित्ताने आपण करणार आहोत. त्याचबरोबर घणसोली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे एक शासकीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल नव्या मुंबईत होऊ घातलेलं होतं ते सिडकोच्या माध्यमातून हलवण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्याला इतरत्र हलवून भांडवलखोरांच्या घशामध्ये ती जमीन देण्याचा प्रयत्न सिडको करत होती. त्या जमिनीला वाचवण्याचा जो एक अथक प्रयत्न, अथक परिश्रम जे आहेत ते नव्या मुंबईतलं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट यांच्या Navi Mumbai ब्रांचनी आणि त्यांच्यासोबत इतर सहकाऱ्यांनी केलेलं होतं. अगदी उच्च न्यायालयात केस जिंकण्यापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत सिडकोनी आणि बिल्डरांनी केस या संदर्भात टाकलेली होती. सुप्रीम कोर्टात जाऊन ही सगळी मंडळी जिंकून आले आणि ते आता पूर्ण भव्य असं शासकीय क्रीडा संकुल Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून होणार आहे. तर त्या सर्व शिलेदारांचा ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले, मग ते आर्किटेक्ट शिवाजी पाटील साहेब असतील, गोविंद राजनजी असतील, माजी अध्यक्ष कौशल जेडियाजी असतील, शीतल नेमाणेजी असतील, त्याचबरोबर माजी डेप्युटी सेक्रेटरी जे स्पोर्ट्सचे मंत्रालयातले ॲडव्होकेट प्रदीप इंदुलकर साहेब असतील, या सगळ्यांचा सन्मान आपण उद्याला करतोय. त्याचबरोबर लोकनेते दिबा पाटील साहेबांना 25 वर्ष ज्यांनी कोणताही म्हणजे मोबदला न घेता त्यांना त्यांचं स्वीय सहाय्य म्हणून त्यांचं काम पाहिलेलं होतं आणि दिबांच्या नंतर पण आत्तापर्यंत जवळपास 12-15 वर्ष ते त्यांच्या संस्थांचा कार्यभार सांभाळत आहेत, असे जासई गावचे सुपुत्र रघुनाथ जोमा ठाकूर यांचासुद्धा आपण विशेष नागरी सन्मान या निमित्ताने करतोय. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं जे विचार आहेत, जे कार्य आहे, ज्या ज्या शैक्षणिक बाबतीमध्ये म्हणा किंवा समाजाला एक सक्षम, आर्थिक सक्षम करण्याच्या बाबतीतलं म्हणा, हे धोरण, त्यांचे ते विचार, त्यांचा तो वारसा थोड्या प्रमाणात का होईना जपण्याचा आगरी कोळी युथ फाउंडेशन प्रयत्न करते. त्यानिमित्ताने उद्याचा भरगच्च कार्यक्रम शेतकरी समाज मंदिर येथे सायंकाळी 5 वाजल्यापासून आपण करतोय. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुद्धा त्या कार्यक्रमाला जोड असणार आहे. माझी सर्व पाची सागरी जिल्ह्यातल्या, नवी मुंबईतल्या विशेष करून सर्व भूमिपुत्रांना आग्रहाचं आवतान आहे की त्यांनी जरूर या कार्यक्रमाला त्यांची विशेष उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि दिवांना आदरांजली व्हायची आहे आणि सर्व आपल्या जे उच्च शिक्षित झालेली मुलं आहेत त्यांना आशीर्वादपर प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण उद्यासाठी असणार आहे. धन्यवाद.
बघा, या ठिकाणी दोन्ही गोष्टी त्यांनी संयुक्त अशा केलेल्या आहेत. दिबा पाटलांची जयंती आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोळी आगरी युथ फाउंडेशनचा 12वा वर्धापन दिन सुद्धा साजरा केला जाणार आहे. आणि या कार्यक्रमाला आत्ता जे नवनिर्वाचित वनमंत्री हे सुद्धा त्या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून गणेश नाईक साहेब असतील, तसेच ज्यांनी हॅट्रिक केली आमदारकीमध्ये त्या मंदाताई म्हात्रेसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांचा युथ फाउंडेशनच्या वतीने सुद्धा सन्मान केला जाणार आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.